Adarsh महाविद्यालयात अल्पवयीन मुलींवरती अत्याचार केल्यानंतर या ठिकाणी बदलापूरकरांचे नागरिक आहेत हे आक्रमक झाले होते आणि त्यांनी आदर्श महाविद्यालयात काही वेळांपूर्वीच या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. आपण ही दगडं पाहू शकता, या दगडांनी शाळेची जी संपूर्ण नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. शाळेतले जे वर्ग आहेत त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड झाल्याचं पाहायला मिळतंय. हा शिशु वर्ग आहे आणि या शिशु वर्गात देखील आपण पाहतोय साहित्यांची या ठिकाणी मोडतोड करण्यात आलेली आहे. शाळेच्या ज्या काचा आहेत त्या तोडण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे शाळेतली प्रत्येक जी खोली आहे ती अशाच प्रकारे विद्रूप या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण शाळेची तोडफोड झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगड ही येथील नागरिकांनी येऊन या ठिकाणी टाकल्याचं पाहायला मिळत आहे. मी संपूर्ण शाळेत आपल्याला एकदा दाखवू शकतो की या ठिकाणी शाळेमध्ये पेट्रोल टाकून ही शाळा पेटवण्याचा देखील प्रयत्न आंदोलनकर्त्यांकडून झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकदम रौद्र स्वरूप या ठिकाणी आंदोलनकर्त्यांचं पाहायला मिळत आहे. ही जो कॅन आहे या कॅनमध्ये पेट्रोल आहे, ज्याचा स्मेल येतो आहे, वास येतो आहे आणि या ठिकाणी हे पेट्रोल टाकून शाळा कुठेतरी जाळण्याचा प्रयत्न आंदोलनकर्त्यांचा होता. वेळीच या ठिकाणी पोलिसांनी धाव घेत त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. मी सध्या या शाळेच्या लॅब रूममध्ये आहे. ही परिस्थिती आपण पाहतोय की संपूर्णपणे आंदोलनकर्त्यांनी तोडफोड करत शाळेच्या काचा आणि एकूण साहित्य हे नेस्तनाबूत केल्याचं पाहायला मिळत आहे. हीच परिस्थिती सगळीकडे आहे. लोखंडी ग्रिल तोडून आंदोलनकर्ते आतमध्ये शिरले होते आणि शाळेची ही संपूर्णतः मोडतोड झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता तरी ही या ठिकाणची परिस्थिती नियंत्रणात आली असली तरी शाळा परिसराचा जो रस्ता आहे या ठिकाणी निर्बंध लावण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणची जी वाहतूक आहे इतर मार्गांवरनं वळवण्यात आलेली आहे. पोलिसांकडनं या ठिकाणी जाणारे जे संशयित आहे त्यांची देखील धरपकड सुरू केलेली आहे. शाळा परिसरात आता मोठा बंदोबस्त पोलिसांकडनं लावण्यात आलेला आहे. वाढीव कुमक ही देखील मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जरी परिस्थिती नियंत्रणात असली तरी या ठिकाणी मोठा हल्ला शाळेवरती झालेला आहे. एकूणच आंदोलनकर्त्यांनी ही संपूर्ण शाळा जाळण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयस्वालसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.